अय ताई, मग कसं कसं करायचं आहे आता? किती दिवस आज तू वायली खाणार आहे दोन चपात्याचं पीठ मळून तेवढंच?
भाऊजी, पाटरू ऐकलेले पैसे कुठे आहेत?
हा. पैसे आता ते द्यायचं आहे की सोनाराला आता
ती माझ्या हातात द्या अगोदर, चला.
तुझ्या हातात देतो आणि तू दे सोनाराला.
हा, देते, द्या ना इकडं.
नाही, तू चल जाता ते घेते देतो तुला.
नाही नाही, माझ्या हातात हिथं द्या की मग इथे.
अगं अगं तू चल, तुला देतो.
द्या इथं. नको नको, हिथंच द्या अगोदर.
मग
तिथं कशाला, हिथं द्या माझ्या हातात. कुठे आहे बघू.
बरं, तू कसं करणार आहे सांग नेमकं.
काय मला पैसे दिल्याशिवाय का करायचे मी?
तुला खोली बांधू द्यायची आहे का नाही?
नाही नाही, बांधून देत नाही मी.
अण्णा, हिला नीट सांगा तुमच्या भाषेत, नाही ऐकलं तर
भाऊजी, तुमच्यासारखं एवढं चालू माणूस कोण नाही.
का?
आ पै पाहुण्यास ते बोलवून घेतलं, सास सासऱ्याचं ऐकल वाटलं काय तुम्हाला?
मग आता तुझं मग मग तुझं कारस्थान सांगाय नका का?
आ कारस्थान सांगायला
उद्या म्हणाय आणि तू जर नाही करणार तर शेवटी तुला डांबून आम्ही बांधा करणार मग.
हा डार कसं डामचाल मी बघू दे की मला.
आता सांगतो, पाहुणे देखत सांगतो.
पाहुण्या देखत का? पाहुण्याला बी कळतंय की पाहुण्याला तर काय.
का कळतं या तुला निवार लागत नाही का?
हा, मला नाही निवारा लागत, मी घरी जाईल. हा नाही, अशीच करून खायला. आता इतके दिवस खाल्लं ना.
तुझा घरी तू का घरी आमच्या आम्ही बांधून राहतो आमच्या आम्ही. मग कशाला तू ऐकत नाही म्हणल्यावर ना.
नाही नाही, इथं बांधत नाही मी, बांधूनच देत नाही मी, मी बांधून देत नाही.
नाही देत राहिलं, तुझ्या बापाला एकदा सांगणं माझं कर्तव्य आहे.
माझ्या बापाला का सांगायचं आहे? तुम्हाला काय वाटतं बापाला भिलवी?
सांगणार मी का?
मी बापाला सकट भेट नाही का? भ्यायची गरज आहे माझी? हा
बघितले कशी भाषा अण्णा.
अगं ताई, बांधू दे, करू दे निवारा, तुम्हाला बी होतोय.
अण्णा, मी तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकल, एवढी गोष्ट काय ऐकत नाही.
बांधू दे की इथं चांगलं निवारा करू दे दादा.
का करायचंय निवाऱ्याला? हा घर नाही दार तिथं बी आपल्याला
घर आहे तिकडं, तिकडं येऊन जाऊन होते होते का जनावर सांभाळणं?
मस्त होत या, कराय गेल्या सगळं होत या.
जनावर इकडं, तुम्ही तिकडं. या जाय जवळ आहे ते 10-12 किलोमीटर.
आता एवढे दिवस राहिलो असं आपण म्हणल्यावर अजून बी काढाय दिवस.
एवढं जनावर इकडे जगते ती चांगली.
वाऱ्यात वाऱ्यात असंच राहायचं, खायचं धुळीत है ना,
हा खायचं त्याला का होतंय?
उघड्यावर झोपायचं,
चांगला निवारा करून द्यायला लागली ती उघड्यावर करण्यापेक्षा.
काय निवाराला करायचा या?
उघड्या
आधी सोनं घेऊन द्या, निवारा करू द्या. मी बी इथे चला निवारा आणू लागाय.
उघड्यावर झोपाय, अगं उघड्यावर झोपायचं, उघड्यावर आंघोळ्या करायचं, हे पटते का तुला?
असं ना पट्ट या पाताच्या करायच्या काय काम आहे?
हा बघितलं मित्रांनो, निवाऱ्याची गरज नाही, पण सोनं पाहिजे हिला.
हा, मला सोनंच पाहिजे.
एखादी पत्र चौबोत मारो, एखादी नाणी काढू चौबोत.
असू दे, करू दे काय, सोनं तर घ्यायचंच आहे, घ्यायचं की.
काय अवघड आहे बाबा.
नाही नाही, आधी सोनं घ्यायला सांगा जावायला, मग करून देते बघा मी.
आधी निवारा महत्वाचा आहे, सोनं परत येईल. परत येईल की सोनं.
नाही नाही, आवा अण्णा,
आधी निवारा महत्वाचा आहे
अगं
तुम्ही कसं वा लेकीसारखं जावायसारखं बोलताय आ?
ग. तू तर काय माझी लेक नाहीस का? तू बी लेकच आहेस की.
मग लेक आहे, मग माझा बी जरा घ्या की विचार. आ
सोन्यापेक्षा अगं निवारा महत्वाचा आहे.
बर बर, मी तुमचं ऐकते, तुम्ही म्हणून दाखवा जावायला.
का?
आधी सोनं घ्या म्हणून बघू जावाय का म्हणतोय तुमचा.
अगं कोण पिन असलं तर आधी मूलभूत गरजा बघते ती, कळलं का?
नको नको मला मूलभूत गरजा सगळे आहेत मला आता मूलभूत आहे.
अन्न वस्त्र निवारा, माणसाचं अन्न वस्त्र निवारा ही मूलभूत गरजा आहे त्या. पाणी पहिल्यांदा पाणी बघती ती, अन्न बघती ती, निवारा बघती ती. तू लागली सोने माग.
बसा गपचिप.
कुठल्या शाळेत गेलतीस तू?
मग काय मी कुठल्या शाळेत जाणार, शाळेच्या मागणं येऊ
मग तुला कसलं सुद्धा नॉलेज नाही, पाक अडाण्या करा लागलीस तू.
नसून आलेच नाही तुम्हाला हाय. हा दहावी झाली नाही माझी, मी खोटं सांगितलं.
आणि दहावी झाली म्हणती, मग दहावी शिक्षण झाल्यासारखं जरा तरी कर की.
कसं शिक्षण आहे माझं, डोंबल्याच आहे.
चार अक्षर तर निदान मास्तरच्या हाताखाली चार अक्षर तर शिकलीच की.
नाही नाही शिकू नाही नाही शिकू, तुम्हाला काय घेऊन देणार माझ्या शाळेची माप काढणार का माझ्या टकुऱ्यानं चाला.
मला माप काढायला नाही, मी प्रेमानं सांगतोय सगळ्यासनी.
आणि मी बी प्रेमानं तुम्हाला सांगते, तुम्हाला करायचं ते करा.
हा, माझं कर्तव्य काय, जाणत्या माणसाच्या कानावर घालणं. उद्या त्यांनी म्हणून ये. मी डोक्यात आल्यावर आम्ही भाऊ भाऊ आयला तुला बांधून नाव धावणार.
आणि मी बी डोक्यात आल्या आल्या काय करेल ह्याचा विचार तुम्ही बी करा आणि बसा गपचूप.
हा बर बर, बघत बस, बघत बस. तू नाही ना ऐकत जाणत्या माणसाचं.
मी ऐकणार बी नाही.
बघ बर, बघत बस तू, बघ तुझं खरं होतंय का माझं खरं होतंय बघ मग तू.
होय होय बघ की बघ.
हा, तुझ्या बापाला आईला बोलवून घेतो इथं.
घ्या, रिकामीच आहे ती तुमच्या घरी यायला.
हा नाही, मी जाऊन आणलं ना.
हा तुम्हाला आता पैसा आहे भाऊजी, पैसा बोलतोय तुमचा.
हा, जाऊन जाऊन आणणार नाही ना ते उचलून आणणार.
उचलून आणा नाही बांधून आणा, मला काय घेणं देणं या.
हा, जाऊन आणणार आणि तुझं काय ते कारस्थान धावणार इथं.
अहो बांधून आणलं तरी मी त्यांचं ऐकणार नाही, कशी आली तरी मी ऐकणार नाही, कारण माझ्या मायटकुरीन मी चालणार आहे.
हा, तू तू ऐकून घे.
बघ, त्यांची त्यासनी झाले फुलं काय त्यासनी आणाय बी नको काय नको, त्यांच्या वतीनं मी तुझ्या पाया पडतो पण निवारा करू
मी काय तू
नाही नाही मी तुमच्या पाया पडते अण्णा, तुम्ही माझ्या कशाला पाया पडताय या लिकीच्या?
करू दे पोरासनी उगा करते ती पाहुणं जावाई सगळं दोघांच्या विचार करते ते.
नको नको, मी तुमच्या कोपरापासून हात जोडते, मला काय तुम्ही ह्या बंधनात तेवढं अडकू नका बघा. मला काय कुणाचं ऐकायचं नाही, माझ्या मला हे
भांडण कसलं काही निवारा करणं म्हणजे भांडण नाही होईल.
मी माणसाच आणणार आहे कशासाठी तुझं?
करू. ए माणसं आणा ना, गाव गोळा करून आणा, मी कुणाचं ऐकत नाही.
हा, मग मला पण तेच करायचं आहे. उद्या गावाने आणि माणसाने सुद्धा म्हणून ये आयला,
हे सगळं गाव आपट गोळा करून आणा.
माणसाने पण पुन्हा म्हणून ये आयला निलेश करतोय ती चुकीच आहे असं म्हण.
होय होय, मग तीच म्हणते आपट गाव गोळा करून आणा.
हा, मग बघू. माझं कर्तव्य जाणत्या माणसाच्या कानावर घालायचं आणि तेवढ्यातनं पण तो नकरा केला त्याला आम्ही बाबा सक्षम आहे.
मग मी बी हाय सक्षम आहे मी बी.
तुला तुला झाडाला बांधून आम्ही बांधू.
बर बर
हा बघ तू मग आमची पावर किती आहे ती.
बर बर, माझी पावर आता तुम्ही तर कुठं बैठ.
तुला झाडाला बांधील आम्ही, पण शेवटी बांधून दाखवीन.
बर बर दाखवा.
पर आम्ही एक माणसं कसं आहे, पहिल्यांदा समजावून सांगणार आहे, पहिल्यांदा सरळ चारतो, नाही ऐकना मग त्याला आम्ही वाकाड्यातनं चारतो.
बर
अशी आमची रीत आहे आणि रागात पण आमचं तसंच आहे. पहिल्यांदा सरळ सांगायचं एखाद्या माणसाला आणि ती जर ऐकायची कॅपॅसिटी नसेल नसेल मग त्याला वाकाड्यातनं सांगायचं. मग बघू पुढचं काय होईल ती. खंबीर आहे आम्ही दोघं जण भाऊ भाऊ.
तुला एवढं गोडीनं सांगून तुला कळत नाही म्हणल्यावर तू माणूसच नव मग. तुला निवाऱ्याची किंमत कळत नाही, तुला सोन्याची किंमत कळते ना. निवारा महत्वाचा आहे सगळ्यात. माणसं पहिल्यांदा निवारा बघते ती.
ए, किती बोंबलायस ती बोंब.
चार चपातीचं पीठ मळतीये आणि खातीये.
तुम्हाला काय तुम्हाला करून करून घालू काय खायला? का बायकोचा हात मोडल्या काय तुम्हाला करून घालायला?
अगं मी म्हणत नाही मला घाल, आणि तुझं खायचं पण नाही मला.
हा, मग तीच म्हणलं.
हा
नका खाव, इतक्या दिवस खाल्ले की आ आता करून घाला ना म्हणून खाऊ ना. आणि मग केल्यावर मस्त खाचाल, पण मीच करत नाही.
तू तू सरळ नसल दुसरा तुझ्या बापासमोर दुसरा पर्याय मानणार आहे नसल तर तुझी तू तू एकटी वायली राहा. भाऊ काय वायला राहत नाही, तुझी तू एकटी वायली राहा.
ए माझी मी बघील बघील माझी मी.
हा तू एकटी वायली राहा, भाऊ काय राहत नाही, मग तुझी तू एकटी वायली राहा. तुझी तू करून खा, तू आमच्यातलं खाऊ पी नको, आम्ही कमवलेलं काय खाऊ पिन नको आणि पिऊ पिन नको. तुझी तू वायलं राहा, तुझी तू तुला काय चार जणांवर वाटून घे, तुझी तू घे वाटून आणि ती घेऊन साईडला राहा, पण आमच्या डोक्याला काय ताप करू नको.
होय.
तुला सरळ सांगणार, तू नाही करा तुझ्या बापाला घेऊन येणार आहे, 2 दिवसात लगेच जाऊन घेऊन येणार आहे.
भाऊजी तुम्ही आता गेला तरी काय माझं नडत नाही, तुम्ही नाही गेला तरी काय नडत नाही, टेन्शन घेऊ नका.
हा बर बर, तुला काय बोलायचं ते बोल, काय बोलायचं ते तुला बोल, त्याचा काय विषय नाही. मला फक्त एवढंच करायचं आहे की जाणत्या माणसाला आणून दाखवून माझं चुकतंय की तुझं चुकतंय हे दाखवायचं आहे. आणि तेवढ्यात नाही होईना तर मग आम्ही खंबीरच आहे ना. माझा भाव असला का मला या कोण काय गरज नाही, भावाची साथ असली का विषय संपला, तुला इसरायची पण गरज नाही. पण हा विचारतोय कसं आपलं प्रेमापोटी विचारतोय.
नका की इचरू जावा मग, बघा काय करायचं करा तुम्ही.
उद्या माणसाने म्हणायला ग आयला अन्याय, निलेश अन्याय करतोय आणि मी अन्याय करत नाही पहिल्यापासनं.
आणि निलेश पहिल्यापासूनच अन्याय करत आलाय पण.
हा का केलाय तुझ्या अन्याय सांग.
आणि निलेश पहिल्यापासूनच अन्याय करत आलाय का आता करताय काय?
हा हा का केलाय अन्याय तुझ्या? हा
आ आव मला इतके दिवस मी बॉम्ब तर केलं नाही मला, आणि बायको नुसते अर्धा तास रुसली की पळत गेला गाडी घेऊन.
तू अग अग तुला बोंबलाय, तुला तुला एवढं
आ एवढ्याच मला लय जादा राग आलाय, त्यामुळे आता मी काय तुम्हाला ही होणार नाही.
अगं तुला एवढं मी कळत आपण बोंबलायचा एवढं सण लांब आहे तोपर्यंत बोंबलायचं कशाला रागात आठवूस तर
मग तीच म्हणते ना, बायको सणासुदी दिवशी फुगली होती.
मग बघ
हा कशाला शिकवताय मला?
मग तिला तुला घेतलं आणि तिला घेतलं आणि ती फुगणारच ना.
मग आधीच घे म्हणल्यावर घ्यायचं ना ते ना,
अण्णा हे काय विषय मिठाई दिसत नाही, तुमच्या देखत सांगतोय.
मिटवणार बी नाही.
बघू आता तिच्या आई वडिलांनी मी सांगून आता आम्ही सांगून बी ती काय ऐकत नाही आमचं बी.
हा ऐकत नाही म्हणल्यानं बसू द्या, बघतो माझ्या माझ्या पद्धतीने काय करायचं आता.
आता बघू तिच्या आई वडिलाला बोलू.
हा.